सोनूभाऊ निकाळजे सामाजिक ट्रस्टच्या वतीनं सचिन भाऊ खरात यांचा वाढदिवस अनाथ आश्रममध्ये कपडे वाटून साजरा करण्यात आला. काल दिनांक 13 एप्रिल 2025 रोजी सोनूभाऊ निकाळजे सामाजिक ट्रस्टच्या विद्यमान ट्रस्टचे अध्यक्ष प्रशांत भाऊ कसबे व सामाजिक कार्यकर्त्या नीना जोसेफ मॅडम यांच्या नेतृत्वामध्ये रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया ए पुणे जिल्हा अध्यक्ष सचिन भाऊ खरात यांच्या वाढदिवसानिमित्त श्री गुप्तेश्वर आश्रमशाळा दौंड येथील 160 मुलांना व मुलींना नवीन कपडे वाटप करण्यात आले. त्यासमयी ट्रस्टचे अध्यक्ष प्रशांत भाऊ कसबे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले व सांगितले की शैक्षणिकदृष्ट्या कसल्याही प्रकारातली मदत लागली तर सोनूभाऊ निकाळजे ट्रस्ट आपण्यासाठी अर्ध्या रात्री उभा राहील व अनिल स्पोर्टचे अध्यक्ष बंडूमामा गायकवाड यांनीही मनोगत व्यक्त करताना सांगितले की खेळाला महत्त्व द्या, खेळासंदर्भात कसल्याही प्रकारातली अडचण आल्यास आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. खेळासंदर्भातील विविध उपक्रम घेऊन आपण चांगल्या काळामध्ये विद्यार्थी चांगल्या खेळामध्ये पुढे नेण्यासाठी प्रयत्न करू व आश्रमशाळेतील विद्यार्थी सचिन भाऊ खरात यांना भाषणं करून शुभेच्छा दिल्या व विद्यार्थ्यांच्या समवेत वाढदिवसाचा केक कापण्यात आला. त्यासमयी पुणे जिल्हा अध्यक्ष सचिन भाऊ खरात यांनी सांगितले की मी आजपर्यंत करत असलेल्या सामाजिक कार्यात अनेक विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, वह्या, पुस्तके व त्यांना येणाऱ्या अडचणी सोडवल्यात. इथून पुढे श्री गुप्तेश्वर आश्रमशाळा दौंड येथील मुलांना शालेय साहित्य, कपडे व अशा शैक्षणिक संदर्भांमध्ये मदत करण्यास तत्पर असेल. त्यासमयी दौंड शहराचे अध्यक्ष शशांक गायकवाड, विद्यार्थी आघाडी अध्यक्ष आनंद ओव्हाळ, सामाजिक कार्यकर्ते विशाल जाधव, विकी जाधव व मयूर परदेशी अनेक कार्यकर्ते उपस्थित होते. दौंडच्या सामाजिक कार्यकर्त्या व SBN ट्रस्टच्या दौंड शहराध्यक्ष नीना जोसेफ मॅडम यांनी आभार व्यक्त केले.